नाव पाहिजे.
काय गरज सुनील म्हणला ते नाईटला.
झुमकावाली ते म्हणतो झुमकावाली.
तुमका बोलतो.
मागच्या शांताबाई झाली आहे, झुमकावाली करायची लावायची राजू. ते म्हणतो झुमकावाली.
चला, एवढेच भाविक आहे काय? चला ना, या ना लवकर, पलीकडे बसलेले या. वाळून दादा.
चला चला, पुढे चला, चला पुढे या.
हो, जे आहे ते काय. हो, चला बरं, येईना मग आता. कोण?
त्याच्यात जाऊ, जोड घेऊ चांगला.
चंदनाचा लावूनी कपाळा, काळजाचा ठेवा तो जीवाचा जिव्हाळा. स्वभाव पाहिजे, हरिमय मनाचा स्वभाव पाहिजे. मुखी पांडुरंगाचे नाव पाहिजे, मुखी पांडुरंगाचे नाव पाहिजे.
केला केला. तात्या तात्या.
मायबाप सेवा ही पाहुनी कसोटी, धावूनी देव पुंडलिकासाठी. पंढरीची शोभा ही संत भक्ती मोठी.
केंद्र यांच्यातर्फे पवार साहेबांना 500 रुपये बक्षीस देण्यात येत आहे. ड्रायव्हर साहेब, पवार मामा, जरा हसा तुम्ही, हसा राव. हा?
पाहिजे आम्हाला विठूचे हे गाव पाहिजे. मुखी पांडुरंगाचे नाव पाहिजे, मुखी पांडुरंगाचे नाव पाहिजे.
हॅलो हॅलो, हे बघा, याच्यानंतर आमचे यात्रेचे आयोजक यांचे वडील भरत महाराज काळुंके यांचे वडील भीमाशंकर महाराज काळुंके यांचा सत्कार गायकवाड मामा हे करते. टाळ्या वाजवा, टाळ्या. यात्रा चांगली झाली, टाळ्या वाजवा. हे बघा, आपले घुले महाराज यांनी पण आपल्याला चांगली सेवा दिली. संगमनेरवाले कंपनी, संभाजीनगरवाले कंपनी यांनी घुले महाराज यांचा सत्कार, छोटासा सत्कार करावा अशी विनंती आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवण्याचा आनंद घ्या. सगळ्यांना यात्रा आवडली असेल तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू असेल. सगळ्यांना यात्रा आवडली असेल तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू असेल.
भजनात माऊलीचा सोहळा. टिळा चंदनाचा लावूनी कपाळा, काळजाचा ठेवा तो जीवाचा जिव्हाळा. स्वभाव पाहिजे, हरिमय मनाचा स्वभाव पाहिजे. मुखी पांडुरंगाचे नाव पाहिजे, मुखी पांडुरंगाचे नाव पाहिजे. माय बाप सेवा ही पाहुनी कसोटी, धावूनी येतो देव पुंडलिकासाठी.
पंढरीची शोभा ही संत भक्ती मोठी.
केंद्र भाऊ यांच्यातर्फे पवार साहेबांना 500 रुपये बक्षीस देण्यात येत आहे. ड्रायव्हर साहेब, पवार मामा, जरा हसा, तुम्ही हसा राव. हा हा.
पाहिजे आम्हाला विठूचे हे गाव पाहिजे. मुखी पांडुरंगाचे नाव पाहिजे, मुखी पांडुरंगाचे नाव पाहिजे. चरणी धाव पाहिजे विठूच्या.
हॅलो हॅलो, हे बघा, याच्यानंतर आमचे यात्रेचे आयोजक यांचे वडील भरत महाराज काळुंके यांचे वडील भीमाशंकर महाराज काळुंके यांचा सत्कार गायकवाड मामा हे करते. टाळ्या वाजवा, टाळ्या. यात्रा चांगली असेल, टाळ्या वाजवा. हे बघा, आपले घुले महाराज यांनी पण आपल्याला चांगली सेवा दिली. संगमनेरवाले कंपनी, संभाजीनगरवाले कंपनी यांनी घुले महाराज यांचा सत्कार, छोटासा सत्कार करावा अशी विनंती आहे. सगळ्यांनी टाळ्या वाजवण्याचा आनंद घ्या. सगळ्यांना यात्रा आवडली असेल तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू असेल. सगळ्यांना यात्रा आवडली असेल तर सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू असेल.